राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांना भारतरत्न सन्मान भारत सरकारने मरणोत्तर बहाल करावा या मागणीसाठी महाराष्ट्र शासनाने आठ जून दोन हजार सहाला तत्कालीन मुख्यमंत्री विलास देशमुख यांच्या स्वाक्षरीसह पाठवले आहे. परंतु त्या काळात केंद्रात व राज्यातही काँग्रेसचे सरकार होते. तसेच मागील शासन काळात केंद्रात व राज्यात भाजपाचे सरकार असूनही दोन्ही सरकारच्या काळात या मागणीचा आमदार, खासदार व महाराष्ट्र शासनाने योग्य पाठपुरावा न केल्याने राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्यासारख्या महान व्यक्तिमत्वाला भारतरत्न घोषित होऊ शकला नाही. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज युवती विचार मंच महाराष्ट्र राज्य सचिव काजल टावरे यांचे महाराष्ट्रभरातील समस्त युवती व महिला यांनी राष्ट्रसंत तुकडोजी महाराज युवती विचार मंच महाराष्ट्र राज्यामध्ये जास्तीत जास्त संख्येने सामील होण्याचं नम्र निवेदन केलं आहे. तसेच भारतरत्न पुरस्कार शासनाने देण्याची मागणी केली आहे. न दिल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा काजल टावरे यांनी विदर्भ न्यूज सोबत बोलताना दिला आहे.
वंदनीय राष्ट्रसंत श्री तुकडोजी महाराज आपल्या ग्रामगीतेतील महिलोन्नती या अध्यायामध्ये सांगतात, जैसी मुलांची संघटित सेना तैसीच असावी मुलींची संघटना. आपुल्या सुखदुःखाच्या भावना प्रगट व्हाव्या सभा संमेलनी. याच औचित्याने आम्ही वंदनीय राष्ट्रसंत श्री तुकडोजी महाराज युवती विचारमंचाची स्थापना केली. खरं तर जिजाऊ तुम्ही पुन्हा जन्माला या असं म्हणणार नाही, परंतु तुमचा, सावित्री आईंचा, अहिल्याबाईंचा वारसा सांगणाऱ्या प्रत्येक आई बहिणींना मी एक आव्हान करेल की आम्ही आमच्या घरात नक्कीच शिवबा घडवूया, पण त्याआधी आम्ही जिजाऊ होण्याचा प्रयत्न करूया. मग त्यासाठी आम्हाला सगळ्यांना एकत्रित येण्याची गरज आहे, संघटित होण्याची गरज आहे. म्हणूनच म्हणतात की शिवबासारखा असावा पुत्र, जिजाऊंसारखी माता, तरच देशात नांदेल न्याय अन शांतता, तरच देशात नांदेल न्याय अन शांतता. धन्यवाद.
उत्तम ब्राह्मणवाडे, Vidarbha news, Amravati.